आज आपण आलेलो आहोत श्री क्षेत्र दत्त मंदिर चौल भोवाळे येथे. तर त्याचं औचित्य असं की दत्त जयंतीनिमित्त दरवर्षी इथे 5 दिवसांची यात्रा भरते. हे दत्त मंदिर अलिबागपासून 16 किलोमीटर तर चौल नाक्यापासून 2 किलोमीटर अंतरावर आहे. श्री दत्त देवस्थानचं दर्शन घेण्यासाठी सुमारे 750 पायऱ्या सर कराव्या लागतात आणि हे मंदिर छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात बांधल्याचं म्हटलं जातं. समृद्ध मंदिराईमध्ये उत्तम बांधलेल्या पायऱ्यांमुळे हे स्थळ प्रेक्षणीय वाटते. हे मंदिर दत्तात्रेयांचे जागृत स्थान असून अनेक भक्त येथील दर्शनाने आपल्या मनोकामना पूर्ण झाल्याचे सांगतात. प्रतिवर्षी दत्त जयंतीपासून सलग 5 दिवस दत्त जयंतीचा मोठा उत्सव येथे साजरा केला जातो. हे आहे मुख्य गाभाऱ्यातील श्री दत्तात्रेयांचे विलोभनीय रूप. मंदिरातून काही पायऱ्या खाली उतरलात की तिथे श्री स्वामी समर्थांचा मठ सुद्धा आहे.
बसणार तिकडे.
हे बसशील तू? त्याच्यात बसशील? बसशील तू?
बसणार बसणार हो.
आता आपण आनंद घेणार आहोत याच मंदिराच्या पायथ्याशी भरवल्या जाणाऱ्या यात्रेचा. चला तर मग.
असंच आमच्यावर प्रेम करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.